आई आजारी असल्यामुळे माझी कुवारी मावशी घरी आली. ती माझी व बाबांची चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. रात्री ती बाबांच्या खोलीत जायची तेव्हा बाबांच्या खोलीतून तिचे वेगवेगळे आवाज यायचे. मावशी दिसायला सुंदर होती. एकदा बाबा ऑफिसला गेल्यावर दुपारी मावशी माझ्या खोलीत आली. तिची सुंदरता माझ्या मनाला कधीच भावली होती. त्या दिवशी मी मावशीला म्हणालो, मी तुझा एकटेपणा दूर करू शकतो. मी जेव्हा पहिल्या वेळी तिच्या जवळ गेलो तेव्हा तर मावशीला मी एवढा भावलो की तिने एकाच रात्री सलग चौथ्यांदा माझ्याकडून तिची माझी आई आजारी झाली तशी माझी कुवारी मावशी आमच्या घरी आली. आईच्या आजारपणात जो थकवा आम्हाला आला होता तो मावशी अशा प्रकारे काढणार होती हे मला व बाबांना आम्हा दोघांनाही माहीत नव्हतं. मी वेदांत, मी सोळा वर्षांचा होतो. एके दिवशी आई नेहमीप्रमाणे मार्केटमध्ये खरेदीसाठी गेली होती. मार्केटमधून परत येत असताना आईच्या गाडीचा अपघात झाला आणि ती तेव्हापासूनच बेडवर होती. आम्हाला बाहेरगावी जायचं होतं. त्याचीच खरेदी करण्यासाठी आई मार्केटमध्ये गेली होती. तिचा असा अपघात होईल हे कोणालाही माहीत नव्हतं. आता आईचा अपघात होऊन जवळजवळ पंधरा दिवस झाले होते. नुकतंच आईला हॉस्पिटलमधून घरी आणलं होतं. माझे बाबा आईची काळजी घेतच होते. अशातच माझी मावशी घरी आली. मावशी अजून कुवारी होती. तिचं अजून लग्न व्हायचं होतं. ती मावशी म्हणजे माझ्या आईची लहानपणीची जवळची मैत्रीण होती. ती आमच्या शहरात राहत होती. तिची व आईची एवढी मैत्री होती की आईच्या लग्नानंतरही आम्ही ज्या शहरात राहत होतो त्या शहरात ती राहायला आली होती. मावशी आता जवळजवळ छत्तीस वर्षांची होती. मावशी आईपेक्षा दिसायला सुंदर होती. ती याआधीही आमच्या घरी आली होती, पण आता तर ती आमच्या घरी काही दिवस राहणार होती. मावशी घरी आली तेव्हा बाबा तिला पाहून फार खुश झाले होते. मावशी घरी आल्यापासून माझी व बाबांची आईप्रमाणे काळजी घेत होती. मला वेळेवर क्लासला सोडणं, माझा अभ्यास घेणं, माझ्या आवडतीचे पदार्थ बनवणं, बाबांना त्यांचा टिफिन देणं, त्याचबरोबर दिवसा बाबा घरी नसल्यावर आईची काळजी घेणं, ते सगळं काही ती परफेक्ट करत होती. आई आजारी असल्याचा बाबा असा काही फायदा घेतील याचा तर आईने कधीही विचार केला नसेल. त्या दिवशी रात्री जेवण झाल्यावर बाबांनी मला सांगितलं की तू तुझ्या खोलीत जाऊन झोप. मी त्यांचं ऐकलं नाही, कारण मला त्यांचा मोबाईल बघायचा होता. त्यामुळे मला जसा बाबांचा मोबाईल मिळाला तसा मी हॉलमध्ये त्यांचा मोबाईल बघत बसलो होतो. काही वेळाने मला माझे बाबा मावशीच्या खोलीतून बाहेर येताना दिसले. ते मावशीला तिच्या खोलीतून बाहेर घेऊन आले. मावशी तिच्या खोलीतून बाहेर आली तेव्हा ती फारच सुंदर दिसत होती. असं वाटत होतं तिने आता नुकतीच आंघोळ केली आहे. ती तिची साडी व्यवस्थित करतच बाहेर येत होती. त्यावेळी मी त्या दोघांवर काही संशय तर घेतला नव्हता, पण त्या दोघांमधील असे काही संबंध माझ्यासमोर येणार होते की ते पाहून मीही पुरता वेडा होणार होतो. तेव्हा बाबा त्यांच्या खोलीत जाण्यापूर्वी त्यांचा मोबाईल शोधत हॉलमध्ये आले. त्यांनी मला तिथे बसलेलं पाहिलं व त्यांचा मोबाईलही माझ्या हातात होता. बाबांनी माझ्या हातून त्यांचा मोबाईल घेतला व त्यांनी मला खोलीत जायला सांगितलं. मी माझ्या खोलीत जाऊन झोपी गेले. पुन्हा दुसऱ्या दिवशी मी बाबांचं व मावशीचं तेच ते दृश्य पाहिलं.
बाबा त्यांच्या खोलीत जाण्यापूर्वी मावशीलाही सोबत घेऊन जात होते. सलग दोन तीन दिवस मी मावशीला बाबांसोबत त्यांच्या खोलीत जाताना पाहिलं होतं. मावशी बाबांच्या खोलीत जायची त्याच्या काही वेळातच बाबांच्या खोलीतून वेगवेगळे आवाज यायचे. मावशी अशा प्रकारे आवाज का करत असायची मला तर काही समजत नव्हतं. माझी आई बेडवर निपचित पडून होती. तिला तर आता ऐकायलाही कमी येत होतं. ती बिचारी गोळ्या औषधी घेऊन बेडवर पडलेली असायची. त्या दिवशी बाबांच्या खोलीतला विचित्र आवाज मी ऐकला. तसा मी माझ्या खोलीत न जाता हॉलमध्ये बसून मावशीची बाहेर येण्याची वाट बघू लागलो. काही वेळाने ती बाबांच्या खोलीतून बाहेर येईल हे मला माहीत होतं, म्हणून मी हॉलमध्ये बसलो होतो. बऱ्याच वेळानंतर मावशी बाबांच्या खोलीतून बाहेर आली. ती मला फार थकलेली दिसत होती. तिची साडीही जरा विस्कटलेली होती. ती पुरती घामाघूम झाली होती. इकडे तिकडे न बघता ती तिच्या खोलीत गेली. ती बाबांच्या खोलीत का गेली होती हे विचारण्यासाठी मी तिच्या मागे तिच्या खोलीत गेलो. तेव्हा मावशीच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडाच होता. मी आत तिच्या खोलीत डोकावून पाहिलं तर ती मला अंग मुरडताना दिसली. ती एवढी काय थकली होती की तिला अंग मुरडण्याची गरज भासली होती. त्यावेळी मावशी जशी दरवाजाच्या दिशेने वळली तसा तिला मी दरवाजात उभा दिसलो. मला पाहून ती जरा दचकली होती. मला तिच्या चेहऱ्यावर घाम फुटलेला दिसला. मी तिच्या खोलीत जाऊन तिला म्हणालो की मावशी, तू आता बाबांच्या खोलीत का गेली होतीस आणि बाबांच्या खोलीतून जे विचित्र आवाज येत होते ते कसले होते? तेव्हा मावशी काही बोलणार तोच मागून माझे बाबा आले. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. ते म्हणाले, वेदांत, रात्रीचे साडेबारा वाजत आले आहेत आणि अजूनही तू झोपला नाहीस. तू तुझ्या मावशीला नको ते प्रश्न का विचारतोयस? रात्री जेवण झाल्यावर मी तुला लगेच तुझ्या खोलीत जायला सांगितलंय, तरीही तू हॉलमध्ये का बसून असतोस? आज नंतर तू मला अजिबात हॉलमध्ये बसलेला दिसता कामा नये. बाबांनी तर मावशीला एकही शब्द बोलू दिला नव्हता. बाबांवर रागे भरून मी माझ्या खोलीत निघून गेलो. त्यानंतर ते रात्रभर मावशीच्याच खोलीत होते की त्यांच्या खोलीतही गेले होते याबद्दल मला काही माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करताना मी बाबांशी काही बोलत नव्हतो, कारण त्यांनी मला रात्री मावशीसमोर विनाकारण रागावलं होतं. माझ्या सुंदर आणि मॉडर्न मावशीसमोर त्यांनी माझा इन्सल्ट केला होता. त्यावेळी मावशीला माझा राग लक्षात आला होता. माझ्याजवळ येऊन तिने माझ्या केसातून हात फिरवला. बाबा तेव्हा मावशीकडे बघू लागले. बाबांची नजर तिच्यावर पडताच मावशी मला म्हणाली, वेदांत, तू तर मला माझ्या मुलाप्रमाणे आहेस आणि माझ्या मुलाचं नाक का लाल झालं आहे ते मला चांगलंच ठाऊक आहे. पुढे ती म्हणाली, वेदांत बाळा, बाबांनी रात्री तुला माझ्यासमोर रागवलं त्यामुळे तू रागावला आहेस ना? मावशीने तेव्हा बाबांना मला सॉरी म्हणायला लावलं. ती बाबांना म्हणाली, मुलगा आता मोठा होतोय, त्याच्याशी आवाज वाढवून बोलणं योग्य दिसत नाही. याआधी बाबांनी मला बऱ्याच वेळा रागावलं होतं, पण ते मला सॉरी कधी बोलले नव्हते. मावशीने बाबांच्या तोंडून सॉरी बोलून आज कमालच केली होती. मी बाबांना लगेचच माफ केलं. त्यानंतर आम्ही तिघांनी हसतच नाश्ता केला. बाबांनी आईला पहिलेच नाश्ता भरवला होता. काही वेळात बाबा त्यांचा टिफिन घेऊन ऑफिसला निघाले. बाबा ऑफिससाठी निघाले तरीही माझा हळूवार नाश्ता सुरूच होता. बाबा ऑफिसला गेल्यावर मावशीही तिच्या खोलीत गेली.
काही वेळात मी माझा नाश्ता संपवला व मी मावशीच्या खोलीत तिच्याशी बोलण्यासाठी जाऊ लागलो. मी मावशीच्या खोलीचा दरवाजा उघडला तशी ती मला समोर बाद गाऊनवर उभी दिसली. ती तिचे ओले केस झटकत होती. त्या गाऊनमधून तिची सुंदरता अजूनच उमटून दिसत होती. मावशी फार चतुर होती. तिने मला तिच्या खोलीत डोकावताना बारीक नजरेने बघितलं होतं. तिने मला आवाज देऊन तिच्या खोलीत बोलावलं. ती म्हणाली, वेदांत, असं दरवाजात उभं राहून थोडीच मावशीची सुंदरता नीट दिसणार आहे. ये आत खोलीत ये. मी मावशीच्या खोलीत शिरलो. खरंच मावशीची जी सुंदरता दरवाजाच्या फटीतून मी पाहत होतो ती फार किरकोळ होती. तिच्या समोरासमोर उभं राहून तिची सुंदरता निहारण्यात काही वेगळंच सुख होतं. मी मावशीकडे एकटक बघत होतो. तिच्या खोलीत सर्वत्र मोगऱ्याचा सुगंध पसरला होता. तो सुगंध अगदी मनमोहक होता. त्यात मावशी अशा छोट्या कपड्यात माझ्यासमोर उभी होती. तिचा गोरा रंग जणू मला तिच्याजवळ खेचत होता. मी माझ्या नजरेने तिच्या सुंदरतेचं निरीक्षण करत होतो. तोच मावशीने मला पुन्हा माझ्या नावाने हाक मारली. ती म्हणाली, वेदांत, अरे खरंच तू माझी सुंदरता निहारायला आलायस की काय? मी तिचं बोलणं ऐकून थोडा हडबडलो व तिला म्हणालो की नाही ग मावशी, माझ्या मनात तुझ्या बाबतीत एक प्रश्न उद्भवला होता. त्याचंच उत्तर जाणून घेण्यासाठी मी इथे आलो होतो. खरंच तू एवढी मनकवडी आहेस की याचा काही वेगळा अर्थ आहे जो मला दिसला नाही. वेदांत, असं अलंकारिक भाषेत बोलणं जरा बंद कर आणि तुला काय म्हणायचंय ते सरळ सरळ बोल. मी मावशीला म्हणालो, आता नाश्ता करताना तू कसं ओळखलंस की मी बाबांवर रुसलो आहे? मला हेच जाणून घ्यायचं आहे की तू असं माझं मन कसं वाचू शकलीस? तेव्हा मावशी माझ्या समोर येऊन उभी राहिली. तिने आताही माझ्या केसातून हात फिरवला व म्हणाली, वेदांत, तुला मी आतापासून नाही ओळखत. तुझा जन्म झाला त्यावेळीपासून मी तुला बघते. तुझा स्वभाव मला चांगलाच ठाऊक आहे. कधी कधी तुला अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टी मनाला लागतात आणि कधी तर एखादी मोठी गोष्टही तू सहजपणे दुर्लक्षित करतोस. मावशीचं उत्तर ऐकून मी शॉक झालो होतो, कारण ती मला माझ्यापेक्षाही जास्त ओळखते असं दिसत होतं. तिने माझ्या स्वभावाबद्दल मला जे काही सांगितलं होतं ते एकदम बरोबर होतं. मी असाच होतो. माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळताच मी तिच्या खोलीतून बाहेर जाऊ लागलो. तोच मावशीने मला थांबवलं. ती म्हणाली, वेदांत, माझी जरा मदत करशील का? मला माझ्या उजव्या पायात ब्रासलेट घालायचं आहे, त्यासाठी मला तुझी मदत हवी. मावशीला मी तिची मदत करण्यासाठी होकार भरला. तिने माझ्या हातात तिचं ब्रासलेट दिलं. मी जसा मावशीच्या पायाजवळ बसलो तशी माझी नजर तिच्या पायावरून फिरू लागली, कारण तिचा तो बादगाऊन गुडघ्याच्या वर होता. तो उंचीला छोटा होता. मावशीच्या गोऱ्या पायावर ते काळं ब्रासलेट फारच सुंदर दिसत होतं. तिला ब्रासलेट घालून देताना तिच्या पायावरून माझा हात बऱ्याच वेळा फिरत होता आणि माझ्या मनात एक वेगळीच लहर जात होती. मला तेव्हा काय होत होतं मलाही समजत नव्हतं. मी पटकन तिला ब्रासलेट घातलं व लगेचच तिच्या खोलीतून बाहेर आलो. काही वेळात मला मावशीचा आवाज आला. ती मला रोज क्लासमध्ये सोडायला यायची. आताही तिने मला आवाज दिला तसा मी माझी बॅग घेऊन बाहेर आलो. मावशी आईची स्कूटी घेऊन मला क्लासला सोडायला निघाली होती. ती आज जरा चांगले कपडे घालून घरून निघाली होती. मी तिला म्हणालो, मावशी, तू बाहेर कुठेतरी जात आहेस का?
त्यावर ती म्हणाली, हो, तुला क्लासला सोडून मला पुढे मार्केटमध्ये जायचं आहे. मला माझ्यासाठी काही शॉपिंग करायची आहे आणि त्यासोबतच तुझ्या आईसाठीही काही कपडे खरेदी करायचे आहेत. मावशीसोबत बोलता बोलता काहीच वेळात माझा क्लास आला. मला क्लासला सोडून ती पुढे मार्केटमध्ये जायला निघाली. आज माझा क्लास सुटल्यावर मावशी मला घ्यायला यायचं विसरली होती, म्हणून मी चालतच घरी आलो होतो. मी जेव्हा घरी आलो तेव्हा मला बाबा तर घरी दिसले नव्हते. ते ऑफिसमधून अजून आले नव्हते व आई तिच्या खोलीत तिच्या बेडवर पडून होती. मी आईच्या खोलीत गेलो हेही आईला समजायचं नाही. तिची तर दृष्टीही कमी झाली होती. मला तेव्हा फारच भूक लागली होती, म्हणून मी मावशीला खायला काही आहे का हे विचारायला गेलो. मी तिच्या खोलीत गेलो तेव्हा ती मला वेगवेगळे कपडे बदलताना दिसली. तिच्या खोलीचा दरवाजा नेहमी उघडाच असायचा. मी तिच्या खोलीत गेलो तेव्हा समोर पाहिलं, मावशी आरशासमोर उभं राहून स्वतःला निहारत होती. तिने आज तिच्यासाठी बरीच खरेदी केलेली दिसत होती. बरेच छोट्या उंचीचे कपडे तिच्या बेडवर पडून होते. आताही ती माझ्यासमोर तशीच छोट्या कपड्यात होती. मावशी मला म्हणाली, वेदांत, दुपारी मी मार्केटमध्ये गेले होते तेव्हा मी हे काही कपडे खरेदी केले आहेत. यातील कुठला ड्रेस माझ्यावर छान दिसतोय हे तू मला सांग. मावशीने माझा हात पकडून मला तिच्या बेडवर बसवलं आणि ती तिच्या खोलीतील बाथरूममध्ये जाऊन कपडे चेंज करू लागली. तिच्या बाथरूमचा दरवाजा खोलीच्या दरवाजाप्रमाणे फक्त हलकासा ढकललेला होता. त्या उघड्या दरवाजाच्या फटीतून मला आतील थोडंफार दृश्य दिसत होतं, पण आत तिला असं बघणं मला योग्य वाटत नव्हतं. म्हणून मग मी माझी मान वळवली. जवळजवळ चार वेळा मावशी माझ्यासमोर ड्रेस चेंज करून आली होती. नंतर ती तिचा शेवटचा ड्रेस चेंज करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. तसा काही वेळातच मला तिचा ओरडण्याचा आवाज आला. तिचा ओरडण्याचा आवाज येताच मी आत बाथरूममध्ये गेलो. आत मी पाहिलं तिच्या हाताच्या धक्क्याने चुकून शॉवर चालू झाला होता, ज्यामुळे ती पूर्ण भिजली होती. पाण्याला घाबरून मावशीने मला मिठी मारली. मावशी फारच गुबगुबीत होती. तिचा मला पूर्णपणे स्पर्श झाला होता. मला तिच्यासोबत भिजायला फारच छान वाटत होतं. ती मला मगापासून सांगत होती की शॉवर बंद कर, पण माझं काही तिच्या बोलण्यावर लक्ष नव्हतं. शेवटी मावशी माझ्यापासून लांब झाली आणि तिने तो शॉवर बंद केला. जेव्हा ती माझ्यापासून लांब झाली तेव्हा मी तिच्याकडे खालून वरपर्यंत एकटक बघू लागलो, कारण मावशीने जो ड्रेस आता घातला होता त्यात ती फारच सुंदर दिसत होती. तो कमी उंचीचा नाईटी तिच्यावर फार शोभून दिसत होता. मी तिच्या बाथरूममधून जेव्हा बाहेर आलो तेव्हा मला बाहेर बाबांचा आवाज आला. बाबांच्या आवाजाने मी लगेचच तिच्या खोलीतून बाहेर जाऊ लागलो. मावशीने जाता जाता मला तिच्या प्रश्नाचं उत्तर विचारलं. ती म्हणाली, अरे वेदांत, मला माझं उत्तर तर देऊन जा. मी आणलेल्या ड्रेसमधील कुठला ड्रेस माझ्यावर शोभून दिसतो हे मला सांग. मावशी, तू आता जो ड्रेस परिधान केला आहेस त्यातच तू सगळ्यात सुंदर दिसत आहे. असं बोलून मी तिच्या खोलीतून बाहेर निघालो. बाबांनी मला बघण्याआधी मी शांतपणे माझ्या खोलीत गेलो. त्या दिवशी रात्री जेवण झाल्यावर मी लगेचच माझ्या खोलीत गेलो, कारण मला आजही बाबांचं बोलणं खायचं नव्हतं. मी माझ्या खोलीत गेलो, परंतु मला झोप काही येत नव्हती, कारण मला सारखं असं जाणवत होतं जसं की आमच्या घरात काहीतरी चुकीचं घडतंय.
मी जेव्हा माझ्या खोलीतून बाहेर आलो तेव्हा मी पाहिलं आईच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडाच होता. बाबा मला तिथे कुठेही दिसले नाही. बाबांच्या खोलीनंतर माझी नजर पडली ती मावशीच्या खोलीवर. तिच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडाच होता. मावशीला आताही मी त्याच नाईट गाऊनवर पाहिलं ज्यात ती दुपारी पूर्णपणे भिजली होती. ती बाबांसमोर त्या छोट्याशा गाऊनमध्ये का उभी होती मला तर काही कळत नव्हतं. आणि बाबाही एवढ्या रात्री मावशीच्या खोलीत काय करत होते? बाबांचा हात मला मावशीच्या खांद्यावर दिसला. ते तिच्या खोलीतून बाहेर निघण्यासाठी मागे वळले तसा मी खोलीपासून बाजूला झालो. बाबा अगदी झटक्यात बाहेर निघाले व त्यांच्या खोलीत शिरले. ते त्यांच्या खोलीत गेले तसा मी पुन्हा मावशीच्या खोलीत डोकावलो. ती मला तिच्या बेडवर चेहरा पाडून बसलेली दिसली. तिची विचारपूस करावी म्हणून मी तिच्या खोलीत गेलो. आत जाताच मी मात्र तिच्या खोलीचा दरवाजा बंद केला होता. मला तिथे बघून मावशी म्हणाली की वेदांत, अजून तू झोपला नाहीस? त्यावर मी म्हणालो, मला झोप येत नव्हती म्हणूनच मी तुझ्याशी गप्पा मारण्यासाठी इथे आलो होतो. मावशी म्हणाली, मलाही झोप येत नाहीये, बस इथे. असं बोलून तिने मला तिच्या शेजारी बसवलं. बाबा तिथे का आले होते हे तर मी मावशीला विचारलं नव्हतं, कारण नेहमी मी तिला प्रश्न करायचो तर त्याचं काहीतरी उलटंच घडायचं. मी आता तिच्याशी गप्पा मारायला आलो होतो तर मी तेच करायचं ठरवलं. मी तिला म्हणालो, मावशी, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू एवढी सुंदर असूनही अजूनपर्यंत तू लग्न का नाही केलंस? त्यावर ती म्हणाली, वेदांत, माझं लग्न न करण्याचं कारण खूप मोठं आहे. कदाचित ते तुला समजणार नाही. अरे, मला मंगळ आहे आणि मंगळ असणाऱ्या मुलीने मंगळ असलेल्या मुलाशीच लग्न करायचं असतं आणि आजपर्यंत मला माझ्यासारखा मंगळ असलेला मुलगा भेटलाच नाही, त्यामुळे अजूनही मी कुवारी आहे. मावशी, तू माझ्या आईची एवढी जवळची मैत्रीण आहेस. आईचा संसार पाहून तुला तर कधीतरी वाटलंच असेल की तुझाही असा परिवार असावा. त्यावर ती म्हणाली, अरे, सुषमाचा परिवार तो माझाच परिवार आहे. असं बोलून एकदम मावशीचा चेहरा पडला. मी तिला म्हणालो, तू काहीतरी लपवत आहे असं मला सारखं वाटतंय. त्यावर ती म्हणाली, सुषमाचा परिवार हा माझा परिवार असं मी स्वतःला समजवत असते, पण मलाही कधी कधी नवऱ्याची गरज भासते. पण तुला या गोष्टी अजून समजणार नाही, कारण तू अजून लहान आहेस. मावशी, मी अजिबात लहान नाहीये, मी तर आता मोठा होतोय हे तूच बाबांना म्हणाली होतीस ना? या घरात तू फक्त माझ्याकडेच मन मोकळं करू शकते असं मला वाटतंय, कारण बाबांकडे तर माझ्याशीच बोलायला वेळ नाहीये, तर ते तुला कधी वेळ देतील? तेव्हा मावशी म्हणाली, आता तू हट्ट करतोयस तर मी तुला सांगते, तुझ्या बाबांप्रमाणे मी तुला लहान समजत नाही. पुढे ती म्हणाली, मला कधी कधी असं वाटतं की माझ्या आयुष्यात कोणी पुरुष असावा जो माझी काळजी घेईल, माझ्यावर जीव ओवाळेल. मावशीने बोलता बोलता माझा हात पकडला होता. ती घरातही टापटीप राहायची, त्यामुळेच माझे बाबा तिच्या मागे पुढे असायचे असं मला वाटत होतं. मावशी पुन्हा म्हणाली, वेदांत, तू आता मोठा झालाय, तू सगळं काही करू शकतोस.
मी मावशीला न लाजता म्हणालो, मावशी तुला माझ्याकडून काय हवंय जे तू मला मी मोठा झालो हे सांगून उत्सुक करत आहेस? मला ती म्हणाली, तुला असं समजणार नाही, तुला सगळं काही मला फोडून सांगावं लागेल. तेव्हा ती माझ्या शेजारून उठली व तिच्या खोलीबाहेर गेली. काही मिनिटात ती पुन्हा खोलीत आली. तेव्हा तिच्या हातात दुधाचा ग्लास होता. तिने माझ्या हातात तो ग्लास दिला व एक गोळीही दिली. मावशी म्हणाली, तू खरंच मोठा झाला आहेस, ही गोळी घेताच तुला तू मोठा असल्याची जाणीव होईल. असं बोलून तिने मला तिच्या हाताने गोळी दिली. त्यानंतर मावशीने मला मिठी मारली. मला तर काय करावं व काय नाही हे सुचत नव्हतं. मला काही माहितीही नव्हतं. जेव्हा मी सकाळी झोपेतून उठलो तेव्हा मला माझं अंग फार जड जाणवत होतं. मावशी माझ्या शेजारी झोपली होती. तिच्या अंगावर छोटेच कपडे होते. सकाळी बाबा ऑफिसला गेले. त्यानंतर दुपारी मी मावशीच्या खोलीत गेलो. आताही ती अगदी टापटीप होऊन तिच्या खोलीत फोन बघत बसली होती. मी जेव्हा तिच्या जवळ गेलो तेव्हा तिने मला थांबवलं. ती म्हणाली, तुला माझ्याजवळ येण्याआधी माझं एक काम करावं लागेल. तुला तुझ्या बाबांना माझ्याशी लग्न करण्यासाठी तयार करावं लागेल. तुझ्या बाबांना एका सुदृढ बायकोची आणि तुला काळजी घेणारी आईची गरज आहे. मी कायमच्या घरात राहायला आले तर मी तुला व तुझ्या बाबांना कायम सुखी ठेवेल. आता तू मोठा झाला आहेस, तुला तुझ्या बाबांच्या एकटेपणाचं दुःख समजतच असेल. मावशी तर फारच पोहोचलेली बाई होती. ती माझ्यासोबतच माझ्या बाबांनाही खुश ठेवण्याचा विचार करत होती. मी तिला माझी आई बनवायला नकार दिला. तेव्हा ती मला धमकावू लागली. ती म्हणाली, तू जर तुझ्या बाबांना माझ्याशी लग्न करण्यासाठी मनवलं नाहीस तर रात्री आपल्या जे काही झालं ते सगळं मी तुझ्या बाबांना सांगेन. मी तिच्या बोलण्यावर खुदकन हसलो. तिला माझ्या हसण्याचं कारण काही समजून येत नव्हतं. मी मावशीला म्हणालो, तू माझ्या बाबांना काहीही सांगितलं तरी ते तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, उलट ते तुलाच या घरातून हाकलावून लावतील. तिने रागातच बाबांना फोन केला. पुढच्या मिनिटातच बाबा तिच्या खोलीत आले होते. बाबांना समोर पाहून मावशी शॉक झाली होती. ती त्यांना माझ्याबद्दल सांगू लागली की मी तिच्यासोबत नको ते कृत्य केले आहे. बाबांनी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नव्हता. बाबा मावशीला म्हणाले, वेदांतला सगळं काही माहीत आहे की तू इथे का आणि कशासाठी आली होतीस. तू तुझ्या स्वार्थासाठी वेदांतचाही वापर करशील असं मला कधी वाटलं नव्हतं. मी बाबांना व मावशीला एकत्र खोलीत जाताना वारंवार बघत होतो. मी बाबांना एकट्यात प्रश्न केला होता की ते व मावशी एकत्र एका खोलीत काय करतात. तेव्हा बाबांनी मला सांगितलं होतं की आईची वरची ड्रेसिंग करावी लागते, त्यासाठी ते मावशीला रात्री त्यांच्या खोलीत बोलवत असायचे. तो ओरडण्याचा आवाज आईचा होता. तिला वेदना होत असल्यामुळे ती अशी ओरडत असायची. मावशीचं बाबांवर एकतर्फी प्रेम होतं आणि त्यामुळे तिने आजपर्यंत लग्न केलं नव्हतं. मावशी आईची चांगली मैत्रीण होती. त्यांची मैत्री तुटू नये म्हणून बाबांनी तिचं सत्य आईपासून लपवून ठेवलं होतं. मावशी तिच्या मैत्रिणीच्या आजारपणाचा असा फायदा घेईल असा विचार आईने कधीही केला नव्हता. तिने आईचं आयुष्य आता संपले हा विचार करून बाबांशी लग्न करण्याचा कट रचला होता. बाबांनी लग्नाला नकार दिला म्हणून ती मला फसवू पाहत होती.
मला वाटलं रात्री माझ्याने मावशीसोबत नको ते कृत्य झाले आहे, म्हणून घाबरून मी बाबांना फोन लावून रात्री घडलेल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. तेव्हा बाबांनी मला सांगितलं, मावशीने माझ्यासोबत काहीही केलं नसेल, कारण तिचं प्रेम बाबांवर होतं. तिने ती झोपेची गोळी बाबांना फसवण्यासाठी आणली होती, पण बाबांनी ती घेतली नाही. त्यामुळे त्या गोळीचा वापर तिने माझ्यावर केला. बाबांनी मोठ्या हुशारीने आज त्यांचा परिवार वाचवला होता. मावशी आई व बाबांमधील प्रेम पाहून तिच्या मैत्रिणीच्या नवऱ्यावर प्रेम करून बसली. पण बाबांनी आईच्या वाईट वेळेतही तिचा हात सोडला नव्हता. ते खंबीरपणे त्यांच्या बायकोसोबत उभे होते. आईच्या मैत्रिणीने मैत्रीत विश्वासघात केला होता. मंडळी, मैत्री ही वाईट वेळेत साथ देणारी असावी, ना की वाईट वेळेत स्वतःचा फायदा.